नांदेड शहरातील 17 वर्षीय विद्यार्थ्याची हत्या करणाऱ्या 5 आरोपींना अटक करण्यात आली असून यात 4 अल्पवयीन आरोपींचा समावेश आहे व एक महिलेचा देखील समावेश आहे. शहरातील आनंदनगर भागात बुधवारी साईनाथ कळेकर या 17 वर्षीय विद्यार्थ्याचा खून झाला. आनंदनगर भागातील राजमॉल येथे चेहऱ्याला रुमाल बांधून आलेल्या 3 ते 4 जणांनी तीक्ष्ण हत्याराने साईनाथ कुळेकर याची हत्या करण्यात आली होती. साईनाथ हा हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील होता. तो शिक्षणासाठी नांदेडला राहत होता. त्याचे मारेकरी देखील विद्यार्थीच आहेत. नांदेड शहर शिक्षणाचा हब बनला आहे. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहेत. मात्र खरंच पालक आपल्या पालकांकडे पालक शिकत आहे की नाही याकडे लक्ष देण्याची गरज असल्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली आहे.
झाली होती, काय त्याच्यामध्ये अपडेट?
पोलीस स्टेशन विमानतळ येथे अपराध नंबर 26/25 हा दाखल झाला होता. कोळेकर नावाची जी व्यक्ती होती, मुलगा होता, त्यांचा खून झालेला होता. परिसरातले CCTV, त्यानंतर टेक्निकल ॲनालिसिस, सायबर सेल, स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस स्टेशन विमानतळ येथील सर्व टीम यांनी अतिशय परिश्रम करून आम्ही त्याच्यामधले आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यातील काही विधी संघर्ष बालक आहेत. विधी संघर्ष बालक आणि आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि हा एक जुन्या वादातून हा प्रकार घडलेला आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
सर, या आरोपींची पार्श्वभूमी काय?
हे जे आरोपी आहेत हे सर्व स्टुडंट आहेत आणि त्यांनी का केलं याचा डिटेल आता चौकशी आम्ही सुरू केलेली आहे.
सर, यातल्या एका आरोपीनं त्या मर्डर झाल्यानंतर स्टेटस ठेवला होता धारणा 302 आणि त्याच्या IDवरती देखील अशा पद्धतीचं 302.
बरोबर आहे, हा तपासाचा भाग आहे. आम्ही ते पुरावे म्हणून आम्ही जप्त करू आणि पुढील तपास करू.
सर, आपण पाहतो अल्पवयीन विद्यार्थी सध्या अशा सोशल मीडियावरती अशा पद्धतीच्या स्टोरी लावतात किंवा अशा कलमा वगैरे हे करतात, त्यांच्यासाठी काय आव्हान आहे, कारवाई होऊ शकते?
कारवाई निश्चितपणे होऊ शकते आणि माझी सर्व पालकांना देखील आग्रहाची विनंती आहे की आपले जे पाल्य आहेत हे अशा प्रकारच्या कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व आहेत का त्यावर त्यांनी लक्ष ठेवावे. त्याचबरोबर कोचिंग इन्स्टिट्यूट आहेत किंवा ट्युशन्स आहेत त्यांनी देखील असे काही जर घटना झाली असेल तर पोलीस प्रशासनाच्या तात्काळ निदर्शनास आणाव्या, जेणेकरून पुढील जो वाईट प्रकार होऊ शकतो तो आपल्याला टाळता.